नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
दहावीपासून पुढे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरता अत्यंत आनंदाची बातमी महाराष्ट्र शासन घेऊन आलेलं आहे. ते म्हणजे दहावीपासून पुढे पदवी व पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरता वार्षिक 60,000 रुपये महाराष्ट्र शासनामार्फत देण्यात येणार आहेत. नेमके हे कोणत्या विद्यार्थ्यांना आणि कशा पद्धतीने वितरित केले जाणार आहेत याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, सर्वप्रथम आपण शासन निर्णय हा समजून घेऊया. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातील शासकीय वसतिगृह प्रवेशासाठी पात्र असलेले तसेच वसतिगृह प्रवेशासाठी रीतसर अर्ज केलेले परंतु शासकीय वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांपैकी इयत्ता 11वी 12वी तसेच इयत्ता 12वी नंतरच्या व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी विविध स्तरातील महाविद्यालय शिक्षण संस्थांमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेता यावे म्हणून भोजन, निवास व इतर शैक्षणिक सुविधा विद्यार्थ्यांना स्वतः उपलब्ध करून घेण्यासाठी आवश्यक ती रक्कम संबंधित विद्यार्थ्यांना आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी शासन निर्णय 6 जानेवारी 2017 अन्वये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. यानुसार सदर योजनेअंतर्गत वसतिगृहात प्रवेश घेण्यास पात्र असलेल्या तसेच शासकीय वसतिगृहासाठी रीतसर अर्ज केलेले जे काही विद्यार्थी आहेत त्यांना आता जे आहेत हे अनुदान मिळणार आहे. हे अनुदान 11वी 12वी व त्यानंतरच्या व्यावसायिक शिक्षणासाठी लागू असणार आहे. आता हे आपण समजून घेऊया. आता हे अनुदान किती आणि कशा पद्धतीने असणार आहे हे आता आपण बघूया. वसतिगृह अनुदान हे 4 प्रकारामध्ये विभागले गेलेलं आहे. हे 4 प्रकार कोणते आहेत ते आपण सर्वप्रथम समजून घेऊया. जो पहिला प्रकार आहे ते म्हणजे मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना एकूण 60,000 रुपये अनुदान हे वार्षिक दिलं जाणार आहे. यामध्ये भोजन भत्त्याकरता 32,000 रुपये, निवासाकरता 20,000 रुपये आणि निर्वाह भत्ता म्हणून 8,000 असे एकूण 60,000 रुपये अनुदान हे शासनाकडून जमा करण्यात येणार आहे. त्यासोबत इतर महसूल विभागातील शहर व उर्वरित क वर्ग महानगरपालिकांमध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना अनुज्ञेय रक्कम ही एकूण ही 51,000 रुपये असणार आहे. यानंतर तिसरा जो टप्पा केलेला आहे किंवा तिसरा प्रकार जो विभागला आहे तो म्हणजे इतर जिल्ह्याच्या ठिकाणी तसेच महानगरपालिकेच्या हद्दीपासून 5 किलोमीटर असलेल्या परिसरात महाविद्यालय, शैक्षणिक संस्था या ठिकाणी अनुज्ञेय रक्कम ही 43,000 एवढी असणार आहे. त्यानंतर तालुक्याच्या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरता 38,000 रुपये वार्षिक एवढी रक्कम महाराष्ट्र शासन थेट विद्यार्थ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा करणार आहे. वसतिगृह भत्त्याव्यतिरिक्त सुद्धा रक्कम ही शासनाच्या माध्यमातून आपल्याला दिली जाणार आहे. ती रक्कम असणार आहे. या रकमेव्यतिरिक्त वैद्यकीय व शिक्षण अभियांत्रिकी शाखेतील विद्यार्थ्यांना प्रतिवर्ष 5,000 व अन्य शाखेतील विद्यार्थ्यांना प्रतिवर्ष 2,000 इतकी रक्कम शैक्षणिक साहित्य ठोक स्वरूपात खरेदी करण्यासाठी ही देण्यात येणार आहे. आता पुढे बघूया जी मूलभूत पात्रता विद्यार्थ्यांची कोणती असणं आवश्यक असणार आहे ते. विद्यार्थ्यांची शैक्षणिक आणि मूलभूत पात्रता ही विद्यार्थी हा शासकीय वसतिगृहात प्रवेश घेण्यासाठी पात्र असणं आवश्यक आहे. त्यानंतर सदर विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. शासकीय वसतिगृह प्रवेशासाठी पात्र असलेल्या अभ्यासक्रमास विद्यार्थ्याने प्रवेश घेतलेला असणं आवश्यक आहे. त्यासोबत या योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थी हा अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गाचा असणं आवश्यक आहे. त्यासोबत विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र सादर करणं सुद्धा वसतिगृह भत्त्यासाठी बंधनकारक आहे. त्यासोबतच या योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाच्या शासकीय वसतिगृह प्रवेशासाठी अर्ज केलेला व शासकीय वसतिगृह प्रवेश प्रक्रियेनंतर वसतिगृह प्रवेश क्षमतेअभावी वसतिगृहात प्रवेश न घेऊ शकलेल्या विद्यार्थ्यांना या योजनेसाठी पात्र असतील. तथापि सदर अट ही राज्य, महानगर, शहरामध्ये वसतिगृहांची संख्या एकापेक्षा अधिक असल्यास त्या महानगरपालिका शहरामधील सर्व वसतिगृहातील मुलांना जे आहेत प्रवेश हा मिळणं आवश्यक आहे. जर मिळाला नसेल तर अशा विद्यार्थ्यांना शासन स्तरावरनं हा जो काही वसतिगृह भत्ता आहे तो दिला जाणार आहे. त्याकरता विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, कोणकोणते कागदपत्र कशा पद्धतीने सादर करायचे आहे ते बघूया. शासकीय वसतिगृहात प्रवेशासाठी अर्ज सादर करताना संबंधित विद्यार्थ्यांनी अर्जामध्ये स्वाधार योजनेचा पर्याय नमूद करणे हे बंधनकारक असणार आहे. विद्यार्थ्यांनी स्वतःचा आधार क्रमांक ज्या राष्ट्रीयकृत बँकेत किंवा शेड्यूल बँकेत खाते उघडले त्या बँकेशी संलग्न असणं सुद्धा गरजेचं आहे. विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेली जी काही संस्था आहे, शाळा, कॉलेज आहे ते त्या शहरातील असणं आवश्यक आहे आणि त्यासोबतच तो विद्यार्थी त्या तालुक्यातील रहिवासी हा नसला पाहिजे. त्यानंतर विद्यार्थी पालकाचे उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं ही महत्त्वाची अट ह्या योजनेमध्ये देण्यात आलेली आहे. आणि त्यासोबत केंद्र शासनामार्फत ज्या ज्यावेळी मेट्रिक शिष्यवृत्तीसाठी उत्पन्न मर्यादेत वाढ होईल त्यानुसार योजनेसाठी विद्यार्थ्यांच्या पालकाची वार्षिक उत्पन्न मर्यादा त्या त्याप्रमाणे ही लागू करण्यात आलेली आहे.
साधारणपणे दरवर्षी मे जून महिन्यामध्ये वसतिगृह प्रवेश प्रक्रिया ही सुरू होते. त्यावेळी विद्यार्थ्यांनी वसतिगृह व स्वाधार योजनेसाठी अर्ज सादर करावे. त्यासाठी एक ऑनलाईन पोर्टलसुद्धा बनवण्यात येणार आहे आणि त्यानुसार जे आहेत अर्ज आपल्याला करता येणार आहे. जी आहे दरवर्षी स्वाधार योजनेअंतर्गत जी अर्ज भरण्याची मुदत आहे ती 30 नोव्हेंबरपर्यंत असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचा निकाल उशिराने लागेल, महाविद्यालयीन प्रवेश प्रक्रिया उशिरा होईल, अशा विद्यार्थ्यांना महाविद्यालयातील प्रवेशानंतर 1 महिन्याच्या आत स्वआधार योजनेकरता अर्ज हा करता येणार आहे. ही महत्त्वाची अशी माहिती ही स्वाधार योजनेची आणि वसतिगृह योजनेच्या जे काही 60,000 रुपये विद्यार्थ्यांना वार्षिक मिळणार आहेत त्याबाबतची होती. आता पुढील माहिती अजून आपण बघूया. शैक्षणिक निकष लागू कोणकोणते असणार आहेत ते बघूया. सदर विद्यार्थी इयत्ता 11वी, 12वी व त्यानंतरचे उच्च शिक्षण घेणारा असावा. विद्यार्थी हा स्थानिक नसावा, म्हणजे ज्या महाविद्यालय शैक्षणिक संस्थेत विद्यार्थ्यांना प्रवेश घेतलेला असेल तो विद्यार्थी ते महाविद्यालय शैक्षणिक संस्था ज्या महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत, कटक मंडळे यांच्या हद्दीत आहे त्या महानगरपालिका, नगरपालिका येथील किंवा त्या तालुक्यातील तो रहिवासी नसला पाहिजे. त्यासोबतच महानगरपालिकेच्या हद्दीपासून 5 किलोमीटर परिसरात असलेल्या महाविद्यालयात शिक्षण संस्थेत शिकत असलेले विद्यार्थीसुद्धा या योजनेस पात्र हे असणार आहेत. आता पुढील माहिती बघूया आपण. स्वाधार योजनेसाठी अर्ज करत असताना ज्या अभ्यासक्रमात शिक्षण घेत आहे त्याच्या केवळ लगतच्या मागील 5 वर्षात किमान 50% गुण हे घेतलेले आवश्यक आहेत किंवा ग्रेडेशन सिस्टम जर असेल तर CGPA असणं अनिवार्य आहे. तत्पूर्वी इतर परीक्षांचे गुण जे आहेत ते विचारात घेतले जाणार नाहीत. त्यासोबत एका शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी या योजनेचा लाभ घेतल्यानंतर पुन्हा इतर शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षणासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. इयत्ता 12वीनंतर पदविका पदवी अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणारा अभ्यासक्रम हा 2 वर्षापेक्षा कमी नसावा. तसेच पदवी, पदव्युत्तर पदविका अभ्यासक्रम कालावधीही 2 वर्षापेक्षा हा कमी नसावा. त्यासोबत शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेशास पात्र असलेले विद्यार्थी स्वाधार योजनेस पात्र ठरतो. शासकीय वसतिगृह प्रवेश नियमावलीनुसार महाविद्यालयीन अभ्यासक्रमाच्या मध्यंतरीच्या वर्गात शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना वसतिगृहात प्रवेश देता येणार नाही. तथापि विद्यार्थ्यांना स्वाधार योजनेसाठी मध्यंतरीच्या वर्गात शिकत असताना अर्ज केल्यास अभ्यासक्रमातील त्यापूर्वी वर्षामधील पात्रता तपासून केवळ स्वाधार योजनेचा पुढील काळाकरिता त्याला लाभ हा घेता येणार आहे. ही आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलेला आहे की अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर swadhar yojana ही महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली आहे.
त्याचा शासन निर्णय हा सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय 26 डिसेंबर 2024 रोजी महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने जाहीर केलेला असून यानुसार वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना वार्षिक 60,000 रुपयापर्यंतचं अनुदान हे महाराष्ट्र शासनामार्फत देण्यात येत असतं. त्याचा लाभ कशा पद्धतीने घ्यावा, त्यासाठी पात्रता काय आहे, शैक्षणिक निकष काय आहेत याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनल पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.